निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
अपयश यशाची पहिली पायरी असून विद्यार्थ्यांनी अपयशाने निराश न होता जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर स्पर्धा परीक्षेत यशस्वी व्हायचे असते, असे प्रतिपादन निवेदिका शिवानी रमेश गुरव हिने केले. radhanagari तालुक्यातील rashiwade येथील न्यू हायस्कूलच्या वतीने आयोजित केलेल्या सत्कार समारंभप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी न्यू हायस्कूलची माजी विद्यार्थिनी शिवानी रमेश गुरव हिची रत्नागिरी जिल्हा सत्र न्यायालयात लिपिकपदी निवड झाल्याबद्दल तसेच दयानंद रघुनाथ वर्णे, संकेत शहाजी पाटील, वैष्णव संभाजी टिपुगडे यांनी स्पर्धा परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल न्यू हायस्कूलच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक AP Laykar, Sambhaji Tipugade यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी ओम श्री शिक्षण मंडळाचे संचालक धैर्यशील पाटील, रमेश गुरव, नामदेव लाड, जितेंद्र परीट, राहुल पोवार, सचिन कांबळे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन IB Attar यांनी केले. GD Kamble यांनी आभार मानले. RK news प्रतिनिधी rashiwade.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.